नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपल्याला वर्ग पहिली ते बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्याचे अपार I D generate करायचे आहे. ते कशा पद्धतीने जनरेट करायचे आणि अपार I D काढण्यासाठी आपल्याला सध्या कोणती अडचण येत आहे या बाबीवर सुद्धा आपण बोलणार आहोत. तर चला तर जाणून घेऊन घेऊया अपार I D कसा काढायचा. यासाठी आपण सर्वप्रथम गुगल किंवा क्रोमवर जाऊ. गुगल किंवा क्रोमवर गेल्यानंतर या ठिकाणी usise plus हा शब्द टाकून घेऊ. S D M S dot usise plus dot government in he website आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी या ठिकाणी आपण यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला मोबाईलच्या खालच्या बाजूला सिलेक्ट स्टेट या ठिकाणाहून आपलं जे राज्य आहे ते राज्य निवडून घ्यायचं आहे. आता जसं की मी माझं राज्य निवडून घेतोय. आपलं राज्य निवडल्यानंतर आपल्याला राज्य निवडल्यानंतर त्याच्यासमोर गोची बटन आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन होईल. UDISE plus S D M S या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर I D टाकायचा आणि password टाकायचा आणि कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन म्हणायचं. आता मी युजर I D, password आणि कॅप्चा टाकून घेतो आणि हे जे निळं बटन दिसत आहे त्याला लॉग इन म्हणतोय. आपण सुद्धा असंच करायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर या ठिकाणी बघा, अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला लाल रेषेमध्ये लाल रंगामध्ये एक बॉक्स दिसत आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस ला आपण त्या विद्यार्थ्याचा अपार I D generate करत आहोत, म्हणून दोन हजार पंचवीस सव्वीस यावर मी टच करतो. यावर टच केल्यानंतर अशा प्रकारचा बॉक्स या ठिकाणी येईल. या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला दिसतील. या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी जर आपण बारकाईने जर बघितलं तर आधार एम बी यू मॉड्यूलच्या वर अपार मॉड्यूल दिसत आहे आपल्याला. आधार एम बी यू मॉड्यूलच्या वर अपार मॉड्यूल आहे. या अपार मॉड्यूलवर आपण क्लिक करू. या ठिकाणी मी क्लिक करून घेतोय. या ठिकाणी मित्रांनो क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतील ज्या विद्यार्थ्याचा अपार I D generate करायचा आहे तो क्लास येथून निवडून घ्यायचा आहे आणि क्लास निवडल्यानंतर मी या ठिकाणी एक वर्ग निवडून घेतो आणि गो बटनवर क्लिक करायचं आहे. गो बटनवर क्लिक केल्यानंतर अपार तयार जर आपल्याला करायचा आहे, अपार जनरेट जर तयार करायचा तयार करायचा आहे आपल्याला, तर त्यासाठी महत्त्वाची बाब म्हणजे जी पी, ई पी आणि एफ पी या हे प्रोफाईल अपडेट असणं आवश्यक आहे, नाहीतर आपला अपार I D generate होणार नाही. तर आता मी या गो बटनवर क्लिक करतो. येथे आपण निवडलेल्या वर्गातील सर्व विद्यार्थी असतील. ज्या विद्यार्थ्याचे अपार I D आपल्याला जनरेट करायचे आहे त्याच्या पुढे जनरेट असे दिसेल. तसेच तत्पूर्वी या पेजवर जाताना मी आपल्याला आपणाला हे पेज दाखवू शकत नाही, कारण यूट्यूबच्या नियमाचे पालन करावे लागते. तर यासाठी पहिला कॉलम आहे बेसिक डिटेल, त्यामध्ये विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव आहे. नंतर आहे क्लास आणि ग्रेड, कोणत्या वर्गामध्ये आहे तो. नंतर स्टुडंट पेन नंबर दिलेला आहे, नंतर प्रोफाईल स्टेटस दिलेला आहे आणि त्याच्यासमोर दिलेला आहे अपार I D generate आहे किंवा नाही. विद्यार्थ्याच्या नावासमोर जे जनरेटचं बटन आहे त्या जनरेटच्या बटनासमोर आपण क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा फॉर्म ओपन होईल, अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी अगोदर मी तुम्हाला पूर्ण माहिती दाखवू शकत नाही, अगोदर विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती दिली आहे आणि त्याखाली अशा प्रकारचा फॉर्म दिलेला आहे. तो अपार I D निर्मितीसाठी विद्यार्थ्याचे वडील, आई, कायदेशीर पालक यांचे संमतीपत्रक आहे अपार I D generate करण्यासाठी, जे की आपण अगोदरच भरून घेतलेलं आहे. या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याचं अपार I D आपल्याला जनरेट करायचं आहे त्याच्या आईचं किंवा वडिलाचं या ठिकाणी आपल्याला नाव टाकायचं आहे. सिलेक्ट कोण आहे, आई आहे, वडील आहे, मदर आहे की लीगल गार्डियन आहे, हे सुद्धा या ठिकाणाहून निवडायचं आहे. या ठिकाणी सिलेक्ट त्यांचा आधार नंबर, वडिलाचा आधार नंबर घेतला आहे आपण, पॅन नंबर घेतला आहे, आईचा आधार घेतला आहे की पॅन घेतला आहे की इपिक घेतला आहे की ड्रायव्हिंग लायसन घेतला आहे किंवा पासपोर्ट आहे जो असेल, जे पण असेल ते त्याचा नंबर या ठिकाणी आपल्याला ते आयडेंटिटी कार्ड घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला समोर त्याचा नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी या ठिकाणी नंबर टाकल्यानंतर आपल्याला प्लेस ऑफ या ठिकाणी ठिकाण टाकायचं आहे. या ठिकाणी ठिकाण टाकल्यानंतर तारीख टाकायची आहे, ज्या दिवशी आपण जनरेट करत आहोत ती तारीख या ठिकाणी येईल आणि हेड teacher चं नाव या ठिकाणी येईल आणि सबमिट सबमिट यावर आपण क्लिक केल्यानंतर student Apaar I D generated successfully असा आपल्याला मेसेज येईल. आता मी या सर्व बाबी करून घेतो आणि सबमिट बटनवर क्लिक करतो.
या ठिकाणी मी सर्व प्रकारची माहिती, विद्यार्थ्यांची आणि पालकाची माहिती, पालकाचा आधार क्रमांक नंबर किंवा जे काही ओळखपत्र दिले असेल ते या ठिकाणी तो नंबर टाकलेला आहे. त्यांची संपूर्ण माहिती मी या ठिकाणी भरलेली आहे आणि सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अपार I D generate successfully असा मेसेज येईल. आणि अगोदर अपार I D लवकर जनरेट व्हायचे, परंतु आता चोवीस तासानंतर विद्यार्थ्याचा अपार I D generate होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवे व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.